हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, परवाच्या दिवशी ना एका ताईंची कमेंट होती, म्हणजे बघा पौर्णिमेच्या दिवशीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि त्यामध्ये ना देवांच्या सगळ्या मूर्त्या आणि देवांचे भांडे वगैरे सगळे मी स्वच्छ करतानाचे दाखवले होते. कारण पौर्णिमेच्या दिवशी ना सगळा देव्हारा, देवांच्या मूर्त्या, देवांची म्हणजे देवपूजेचे जे काही भांडे आहे तर ते मी सगळे स्वच्छ करते. तर तो व्हिडिओ म्हणजे भांडे स्वच्छ करूनच दाखवला होता. तर त्यावर एका ताईंची कमेंट होती की देवपूजे म्हणजे पूजेतल्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या तुम्ही कशा प्रकारे स्वच्छ करता म्हणून. तर म्हटलं चला व्हिडिओ तुमच्यासोबतच शेअर करूया, कारण कमेंटमध्ये ना तेवढं डिटेलमध्ये आन्सर देता येत नाही. त्यामुळे मग म्हटलं की एक छोटासा हा व्हिडिओ शेअर करूया तुमच्यासोबत म्हणून. तर बघा, मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी ना एक घरगुती पारंपरिक जे सोल्युशन आहे तर तेच मी वापरते. तर त्यासाठी बघा लिंबू घेतलेला आहे, म्हणजे लिंबूचा रस काढून घेतला आणि त्यामध्ये थोडीशी हळदी घातली. जर तुमच्याकडे दही असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. माझ्या इथे दही नव्हतं तर त्यामुळे मी दही काही घातलेला नाही, फक्त लिंबूचा रस आणि हळदी घेतलेली आहे. आणि ज्या लिंबूचा रस आपण पिळतो तर बघा त्याच लिंबूची ना साल घ्यायची आणि त्या सालीने बघा सगळं हे जे सोल्युशन आहे तर ते पूर्ण असं मूर्त्यांना लावून घ्यायचं. तर त्याच्याने बघा ज्या मूर्त्या आहेत ना तर त्या छान अशा त्यांच्यातला म्हणजे जोही मळ वगैरे असेल किंवा जोही त्यांना काळपटपणा आलेला असतो तर तो सगळा असा निघून जातो. तर त्यामुळे अशा प्रकारचं हे लिक्विड मी वापरते. आणि यामध्ये बघा कुठलंही केमिकल नाही, म्हणजे अगदी ही घरगुती पद्धत आहे मूर्त्या स्वच्छ करण्याची. नाही तर बऱ्याच वेळा बघा मी ना बऱ्याच व्हिडिओमध्ये बघते, बऱ्याच स्त्रिया काय करतात की पितांबरी पावडर, भैया पावडर, जेही तांबे पितळीची भांडे स्वच्छ करण्याचं जे पावडर असतात तर ते वापरते. पण हे जे पावडर आहे तर ते बघा एकतर ना केमिकलयुक्त असतं आणि खरं तर या पावडरनी ना देव कधीही स्वच्छ करायचे नाही, कारण ते भांडे घासणीचं पावडर आहे. देवपूजेचे भांडे आहे, तांबे पितळीचे जे भांडे आहे तर ते स्वच्छ करण्यासाठीचं ते पावडर आहे. ते देवांच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी कधीही वापरायचं नाही.
आणि बघा आपण आधीपासून बघत आलो आहोत की म्हणजे ज्याही गोष्टी आपण भांडे घासण्यासाठी म्हणजे आपल्या स्वतःचं जरी असेल, ज्याही गोष्टी आपण भांडे घासण्यासाठी वापरतो तर त्या गोष्टीने आपण स्वतः आंघोळ करत नाही किंवा स्वतःला त्या गोष्टी वापरत नाही. तर मग अशा गोष्टी आपण देवांनासुद्धा का बरं वापरायच्या? आधी बघा म्हणजे एवढ्या साबण नव्हत्या आंघोळीसाठी म्हणा किंवा कोणत्याही गोष्टीसाठी म्हणा, साबण नव्हते, शॅम्पू नव्हते. तर त्यावेळेला बघा ज्याही म्हणजे उपटण वगैरे असतील, चंदन पावडर असेल किंवा ज्याही गोष्टीने आपण स्वतःला स्वच्छ करायचो तर त्या गोष्टी आपण भांड्यांसाठी वापरत नव्हतो आणि भांडे घासण्यासाठीच्या ज्या गोष्टी होत्या तर त्या आपण स्वतःला वापरत नव्हतो. म्हणजे आधीपासूनच जुन्या काळापासूनच भांड्यांच्या गोष्टी आणि आपण स्वतःला वापरणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या सगळ्या वेगवेगळ्या वापरतो. तर मग देवाला आपण भांडे स्वच्छ करण्याची जी पावडर आहे तर त्याच्याने आपण कसं काय धुवू शकतो? तर त्यामुळे बघा जितकं होईल तितकं ना ते अवॉइड करा की पितांबरी पावडर आहे किंवा भैया पावडर आहे किंवा कुठलीही केमिकलयुक्त पावडर आहे ज्याच्याने आपण देवपूजेचे भांडे स्वच्छ करतो, तांबे पितळेचे भांडे स्वच्छ करतो, तर ते ना कधीही देवांच्या मूर्त्यांना स्वच्छ करण्यासाठी वापरायचं नाही. तर मस्त छान असं एक ना लिक्विड बनवायचं, लिंबूचा रस घ्यायचा, त्यामध्ये हळदी घालायची आणि त्यामध्ये बघा थोडंसं दही घालायचं आणि सोबतच जर तुमच्या मूर्त्या जास्त खराब झाल्या असतील तर त्यामध्ये बघा थोडासा ना रवा आपण घालू शकतो. म्हणजे रवा बघा असा ना दाणेदार असतो, तर त्याच्याने ना ज्याही मूर्त्या कोरीव काम ज्या मूर्त्यांमध्ये झालेलं असतं तर त्या कोरीव कामांमध्ये बघा थोडाफार ना मळ साचलेला असतो, तर तो रव्यामुळे ना छान असा स्क्रब होतो. तर त्यामुळे मूर्त्या जर जास्त खराब झालेल्या असतील तर त्यामध्ये थोडासा रवा घालायचा. तर बघा सगळ्या ज्या मूर्त्या आहेत त्यांना लिंबूच्या सालीने ना मी जे सोल्युशन बनवलेलं होतं तर ते सगळं असं चोळून घेतलं. सगळ्या मूर्त्यांना ते चोळून झालं की त्यानंतर अशा प्रकारचा एक ब्रश घ्यायचा. आता बघा पुन्हा तुम्हाला एक सांगते की जो ब्रश आहे तर तो कोरा करकरीत घ्यायचा. आता तुम्ही म्हणाल की ताई तुमचा जो ब्रश आहे तो तर जुनाच दिसतो, पण हा ब्रश मी दुकानातूनच नवीन आणला होता आणि तो ब्रश बघा फक्त आणि फक्त देवांच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठीच मी वापरते आणि अगदी हलक्या हाताने देवांच्या मूर्त्यांना या ब्रशने घासून घ्यायचं. खूप एकदम म्हणजे प्रेशरने घासायचं नाही, अगदी हलक्या हाताने घासून घ्यायचं आणि जो ब्रश आहे तर तो कोरा करकरीतच हवा. आपण वापरलेला ब्रश घ्यायचा नाही किंवा जो ब्रश आपण देवांच्या मूर्त्यांसाठी वापरतो तर तो ब्रश दुसऱ्या कुठल्याही कामासाठी वापरायचा नाही. तो ब्रश फक्त आणि फक्त देवांच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठीच ठेवायचा. तर सगळ्या ज्या मूर्त्या आहेत मी ना स्वच्छ करून घेतल्या ब्रशने आणि बघू शकत असाल किती छान मूर्त्या ज्या आहेत त्या चमकायला लागल्यात. आणि या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी बघा म्हणजे महिन्यातून एकदा जरी आपण ह्या मूर्त्या स्वच्छ करून घेतल्या ना तरीही मूर्त्यांमध्ये अजिबात मळ साचत नाही किंवा मूर्त्यांना खूप अशा खराब होत नाही.
तर महिन्याचं ना एक रुटीन बनवून घ्यायचं. तर त्यामध्ये बघा आपल्या मूर्त्यांना छान अशा स्वच्छ राहतात. माझा तर एक नियम आहे की दर पौर्णिमेला म्हणजे प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी ना सगळ्या देवांच्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या मी स्वच्छ करून घेते. म्हणजे अधामधामध्ये मग नाही करत. पौर्णिमेला ना छान अशा स्वच्छ करून घेतल्या की महिन्याभराच्या नंतर नेक्स्ट पौर्णिमेला पुन्हा आणखी मूर्त्या स्वच्छ करून घेते. तर यामुळे बघा ज्या मूर्त्या आहेत त्यांना खराब होत नाहीत, त्यामध्ये जे कोरीव काम झालेलं आहे त्यामध्ये मळ वगैरे साचत नाही. तर अशा प्रकारे सगळ्या मूर्त्यांना मी स्वच्छ करून घेते. मूर्त्या धुण्यासाठी नळाच्या खाली डायरेक्ट मूर्त्या धुवायच्या नाही. अशा प्रकारे छान दोन भांड्यांमध्ये पाणी घेऊन घ्यायचं आणि त्यानंतर मग मूर्त्या धुवायच्या. आणि बघा ज्या पद्धतीने मी मूर्त्या धुतल्या आधी तर ती मूर्त्या धुण्याची पद्धत जी आहे ती चुकीची आहे. पण मूर्त्या धुण्यासाठी बघा म्हणजे प्रत्येक वेळेला वेगवेगळं पाणी घेणं शक्य नव्हतं, तर त्यामुळे आधी दोन भांड्यांमध्ये पाणी घेऊन मी मूर्त्या धुवून घेतल्या. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे ना लोट्याने पाणी घालून म्हणजे जो तांब्या असतो तर तांब्याने पाणी घालून पुन्हा एकदा सगळ्या मूर्त्या मी स्वच्छ धुवून घेतल्या. आणि बघा नुसत्या मूर्त्या घासून आणि त्यांना धुवून चालत नाही, तर त्यांना कोरड्या कपड्याने स्वच्छसुद्धा करावं लागतं. कारण बघा क्षारयुक्त पाणी असतं, खारट पाणी असतं, तर त्यामुळे ते पाणी जर तांब्या पितळेच्या मूर्त्यांवर किंवा भांड्यांवर राहिलं तर त्याची ना डागं पडतात. तर त्यामुळे सगळ्या ज्या मूर्त्या आहेत किंवा तांब्या पितळेचे जे देवांचे भांडे आहेत तर ते पूर्ण ना असे स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे. तर त्यामुळे आपल्या ज्या मूर्त्या आहेत तर त्यांना बऱ्याच दिवसपर्यंत छान अशा लख्ख चमकत राहतात. आणि बघू शकत असाल सगळ्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या मस्त छान अशा चमकत आहेत, अगदी लख्ख चमकत आहेत. कुठल्याही केमिकल पावडरचा वापर न करता आणि कुठलीही रासायनिक प्रक्रिया न करता अगदी पारंपरिक पद्धतीने आपल्या ज्या मूर्त्या आहेत तर त्या छान अशा स्वच्छ झाल्या आहेत आणि अगदी अशा चमकायला लागल्या आहेत. तर बघू शकत असाल सगळ्या मूर्त्यांना छान अशा स्वच्छ दिसत आहे. आणि जेव्हा देवपूजेमध्ये मूर्त्या छान स्वच्छ असतील तर देवपूजा करण्याचा आनंदसुद्धा वेगळाच असतो. तर ही अशी असते माझी मूर्त्या स्वच्छ करण्याची पद्धत. तर चला व्हिडिओ इथेच संपवते. आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय. हर हर महादेव.